दुनिया के सबसे बड़े लोकतंत्र के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी का लाल किले की प्राचीर के सामने उनकी कारों का काफिला धीरे धीरे लाहौरी गेट की तरफ बढ़ता हुआ।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा ताफा लाल किल्ला या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण पार पडेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करण्यासाठी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
लाल किले के लाहौरी गेट पर प्रधानमंत्री की अगवानी रक्षा मंत्री श्री राजनाथ सिंह करेंगे।
तर तिन्ही दलांकडून आपल्या राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली जाणार आहे.
लगातार 12वीं बार वो इस समारोह के लिए पधार रहे हैं।
त्यामुळे या सोहळ्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे.
आजादी के जश्न में निखरा भारत के लोकतंत्र का रंग, उत्सुकता बढ़ती हुई, जोश चढ़ता हुआ और आगमन हो रहा है माननीय प्रधानमंत्री।
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा ताफा या ठिकाणी आलेला आहे. तर आज देशभरामध्ये सर्वत्रच
So the guard commanders giving the command, everybody at attention, and
हा उत्साह आपण पाहतोय, ध्वजारोहण केलं जात आहे. विविध कार्यक्रमांचं देशभरामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे.
the Prime Minister's carcade taking the gentle sweep around the moat to arrive here at the Lahori Gate side.
ठिकठिकाणी आपल्या जवानांकडून ध्वजारोहण केलं जाते.
The Republic of India celebrating its 79th Independence Day, and the leader of the government of the largest democracy in the world being accorded a ceremonial salute and welcome.
आज अनेक नेते मंडळी देखील आपल्या शासकीय निवासस्थानी असेल, आपल्या कार्यालयांमध्ये असतील, ध्वजारोहण करतील आणि आपल्या देशाप्रती आपली भावना व्यक्त करतील.
लाल किले के ऐतिहासिक लाहौरी गेट पहुंचने पर माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी का विधिवत स्वागत रक्षा मंत्री श्री राजनाथ सिंह के द्वारा, रक्षा राज्य मंत्री श्री संजय सेठ और रक्षा सचिव श्री राजेश कुमार सिंह भी यहाँ पर उपस्थित।
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि काही वेळामध्येच या संपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. पण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी आलेले आहेत.
दिल्ली एरिया के general officer commanding lieutenant general Bhavnish Kumar माननीय प्रधानमंत्री महोदय को सलामी मंच तक ले जाएंगे, जहां उन्हें थल सेना, नौसेना, वायुसेना और दिल्ली पुलिस के 96 जवानों का गार्ड ऑफ ऑनर दिया जाएगा।
काही वेळातच ते देशवासियांना संबोधित करतील. त्यामुळे नरेंद्र मोदी देशवासियांना काय संदेश देत आहेत याकडे साऱ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय संरक्षण मंत्र्यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि
इस वर्ष सलामी गारद का संचालन भारतीय वायुसेना के विंग कमांडर AS Sekhon कर रहे हैं।
तर एका बाजूला पाहतोय आपण लष्करी जवानांकडून ही घोषणा दिल्या जात आहेत. ध्वजारोहण काही क्षणापूर्वीच पार पडलेलं आहे. तर एका बाजूला लाल किल्ल्यावर देखील मोठा उत्साह आहे.
जनरल सलामत अंतर सेना पुलिस समान गार्ड अंतर सेना पुलिस समान गार्ड निरीक्षण के लिए हाजिर श्रीमान।
The overall commander of the Prime Minister's Guard of Honor informing the Prime Minister that the guard is ready and requesting him to inspect the Guard of Honor. The band positioned there will strike up a slow march during the inspection.
The inspection of the Guard of Honor complete, the Prime Minister will now move towards the ramparts of the Red Fort, passing through the Lahori Gate. The flag hoisting ceremony at the ramparts, followed by the Prime Minister's address to the nation, are the high point of today's celebrations here. Nation building is a complex, collaborative and cumulative task. It happens over a period of time marked by intense and steadfast commitment. Today, Prime Minister Narendra Modi will share with the nation some victories, some challenges, and some changes on his government's journey towards nation building.
सम्मान गारद का निरीक्षण करने के बाद प्रधानमंत्री अब लाल किले की प्राचीर की ओर अग्रसर। उनके साथ दिल्ली एरिया के जीओसी लेफ्टिनेंट जनरल भवनीश कुमार,
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मानवंदना स्वीकारलेली आहे आणि त्यानंतर ते लाल किल्ल्याच्या बुरुजाकडे ते मार्गक्रमण करतात.
विशाल और भव्य लाहौरी गेट, जहां प्रवेश के लिए काठ का पुल, 41 फीट ऊंचा और 24 फीट चौड़ा लाहौरी गेट, ऊंचा मेहराबदार दरवाजा, दरवाजे की 3 मंजिलें, यहां से प्रवेश करने के बाद प्राचीर पर पहुंचने के लिए सीढ़ियां हैं और अब तो यहां विशिष्ट व्यक्तियों के लिए लिफ्ट भी है।
त्या ठिकाणी त्यांना संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ आणि chief of defence staff general Anil Chauhan तसंच लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी आणि हवाई दल प्रमुख air chief marshal AP Singh हे पंतप्रधानांचं या ठिकाणी स्वागत करतील आणि दिल्ली क्षेत्राचे जीओसी ध्वजारोहणासाठी पंतप्रधानांना बुरुजावरील व्यासपीठावर घेऊन जातील आणि त्यानंतरच काही क्षणातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण पार पडेल.
प्रधानमंत्री प्राचीर की ओर अग्रसर। जब ये लाल किला बना था तब ये प्राचीर नहीं थी, इसे बाद में बनवाया गया और सन 1947 में पहली बार हमारा प्यारा तिरंगा राष्ट्रीय ध्वज यहीं इसी प्राचीर पर फहराया गया था।
So the raincoats are out, a slight drizzle seems to be blessing the venue. Opportune moment in time. The heavens have held steady so far.
Flying officer Rashika Sharma या पंतप्रधानांना राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात मदत करणार आहेत.
The Prime Minister arriving at the first level of the ramparts, Raksha Mantri Shri Rajnath Singh, Raksha Rajya Mantri Shri Sanjay Seth, Chief of Defence Staff General Anil Chauhan, Chief of the Army General Upendra Dwivedi, the Navy Chief Admiral Dinesh K.
तर आपण पाहतोय संरक्षण मंत्र्यांकडून त्यांचं स्वागत करण्यात आलं आहे आणि याच वेळेस संरक्षण राज्यमंत्री Sanjay Seth आणि chief of defence staff general Anil Chauhan तसंच लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र Dwivedi, नौदल प्रमुख आणि हवाई दल प्रमुख या सगळ्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे.
Tripathi, and the Chief of Air Staff Air Chief Marshal A.B. Singh greet him.
आणि आता काही वेळातच, काही क्षणातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण केलं जाणार आहे.
Once the Prime Minister is ready to ascend the final level, the GOC Tele area will conduct him to the dais to hoist the national flag, which will be followed by his address.
flying officer Rashika Sharma हे या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ध्वजारोहण करण्यामध्ये मदत करणार आहेत. आणि याचवेळी
In fact, when the flag hoisting is done, it will be synchronized with the 21-gun salute by the valiant gunners of the 1721 Field Battery Ceremonial.
1721 field बॅटरीमधील शूर जवान 21 तोफांची सलामी देखील देतील.
The ceremonial battery, utilizing the indigenous 105 millimeter light field guns, will be commanded by Major Pawan Singh Shekhawat, and the gun position officer will be Naib Subedar Ashutosh Sarkar.
पंतप्रधानांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकवला जात असतानाच लष्कर, नौदल आणि हवाई दल तसंच दिल्ली police या दलातील प्रत्येक एक अधिकारी आणि एक इतर श्रेणीचे 32 जवान अशा एकूण 128 सैनिकांचा समावेश असलेले राष्ट्रीय ध्वज रक्षक पथक राष्ट्रीय सलामी देणार आहेत.
As soon as the national flag is hoisted by the Prime Minister, flower petals will be showered at the venue by two Mi-17 helicopters of the Indian Air Force, one trooping the national flag and the other trooping a flag depicting Operation Sindoor.
आणि तिरंगा ध्वज फडकवल्यानंतर त्याला राष्ट्रीय सलामी दिली जाणार आहे. राष्ट्रीय ध्वज फडकवला जात असतानाच आणि त्याला राष्ट्रीय सलामी दिली जात असताना एक GCO श्रेणीचा अधिकारी आणि इतर श्रेणीचे 25 जवान यांचा समावेश असलेला हवाई दलाचा वाद्यवृंद राष्ट्रगीताची धून वाजवणार आहेत.
लाल किले के सामने का पूरा इलाका सर्वधर्म समभाव की अनूठी तस्वीर पेश करता है। लाल किले के ठीक सामने बाईं ओर श्री दिगंबर जैन लालजी मंदिर, लाल रंग का ये प्राचीन मंदिर जिसमें पक्षियों का एक अस्पताल भी है।
आणि याच उत्साही वातावरणामध्ये काही वेळातच ध्वजारोहण केलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे ध्वजारोहण पार पडेल.
इसी जैन मंदिर के साथ जरा सा आगे बढ़ने पर प्राचीन गौरी शंकर मंदिर है।
पंतप्रधानांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवल्यानंतर
गौरी शंकर मंदिर
एक राष्ट्रध्वज फडकवणारं हेलिकॉप्टर आणि दुसरं ऑपरेशन सिंदूरचा ध्वज फडकवणारं हेलिकॉप्टर या दोन MI-17 हेलिकॉप्टर्समधून कार्यक्रमस्थळी फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला जाणार आहे.
और लाल किले के बाईं ओर सामने भोजला पहाड़ी पर ऐतिहासिक लाल पत्थर से बनी जामा मस्जिद,
विंग कमांडर विनय पुनिया आणि विंग कमांडर आदित्य जयस्वाल हे या हेलिकॉप्टरचे कप्तान असतील.
त्याग, बलिदान और श्रद्धा का प्रतीक गुरुद्वारा सीसगंज, जिसके सुनहरे गुंबद दूर से ही चमकते हैं।
तर या सोहळ्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहतोय सध्या देशभरामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सर्वधर्म समभाव का विचार भारत के मूल में है और इस इलाके में आर्य समाज मंदिर भी है और सेंट्रल बैप्टिस्ट चर्च भी, भले ही वो कैमरे की नज़र से दूर हैं लेकिन हैं यहीं इसी इलाके में मौजूद।
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लाल किल्ल्यावर पोहोचलेले आहेत आणि आता काही क्षणातच त्यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जाणार आहे. काही वेळापूर्वीच त्यांना सलामी देण्यात आली. ही सलामी त्यांनी स्वीकारली आणि त्यानंतर ते लाल किल्ल्याच्या बुरुजाकडे गेले आणि आता काही क्षणातच त्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण केलं जाईल.
और ये विशिष्ट दीर्घा जहां केंद्रीय मंत्री,
संपूर्ण देश या क्षणाची वाट पाहतोय आणि लाल किल्ल्यावरूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी देशवासियांना संबोधित करतील.
सेना के अध्यक्ष, सैन्य अधिकारी, गण्यमान्य व्यक्ति
ध्वजारोहणानंतर पुष्पवृष्टी केली जाणार आहे आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राष्ट्राला संबोधित करणार आहेत आणि त्यांच्या भाषणानंतर राष्ट्रीय छात्र सेनेचे अनेक छात्र आणि सोबतच माय भारताचे स्वयंसेवक राष्ट्रगीत म्हणणार आहेत.
विशिष्ट अवसर और विशिष्ट व्यक्तियों की ये दीर्घा, और आज हम मना रहे हैं अपना 79वां स्वतंत्रता दिवस।
या सोहळ्यामध्ये मुलं आणि मुलींचा समावेश असलेले एकूण 2500 लष्कर, नौदल आणि हवाई दल आणि यामधील अनेक विद्यार्थी सोबतच माय भारत स्वयंसेवक सहभागी होणार आहेत.
भादों का महीना, हल्की हल्की फुहार बीच बीच में, इंद्रदेव की कृपा हो रही है.
In fact, today we do more than just observe tradition and ceremony. We also momentarily pause to reflect and correct course, if required, on the true meaning of the words that end up punctuating our conversations on every 15th of August: freedom and independence.
तर लाल किल्ल्यावरील या सोहळ्यासाठी यंदा विविध क्षेत्रातील जवळपास 5000 विशेष पाहुण्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि याच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा सुरू होणार आहे.
Words that seem fairly straightforward in their meaning, but highly nuanced in their meaning and delivery. When we became a free country,
Zee 24 Taas.